हळदी कुंकूचे कार्यक्रम आता स्टार्ट झालेले आहेत. काही बायका जे ह्या कामावरती जायलासुद्धा लागलेल्या आहेत आता कोरोनानंतर. त्यामुळे आल्यानंतर कामावरून झटपट दहा मिनटात कसं तयार व्हायचं किंवा पटपट कसं आवरायचं, मेकअप किंवा हेअरस्टाईल पटपट कशी करायची, तर ह्याबद्दलचा हा संपूर्ण माझा व्हिडिओ आहे. शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडलं तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया.
इथे मी अगदी एक मिनटात झटपट होणारी हेअरस्टाईल करायला घेते. आधी काय करायचं, अशा प्रकारे भांग पाडून घ्यायचा, तुम्हाला ज्या साईडनं हवा असेल केस व्यवस्थित कॉम्ब करून घ्यायचे, विंचरून घ्यायचे आणि अशा प्रकारे एका साईडनं रोल करत यायचं आणि सेफ्टी पी सॉरी आपल्या बॉबी पिन्सनं फिट करून घ्यायचं. त्यानंतर दुसऱ्या साईडचंसुद्धा अशा प्रकारे करून घेता यायचं रोल आणि पिनने सेफ्ट करून घ्यायचं. त्यानंतर सगळं आपण अशा प्रकारचा एखादा ना हेअर ॲक्सेसरीज आपल्याकडे असलीच पाहिजे, कारण अशा दोन मिनटाच्या मेकअपमध्ये आपल्याला हे फार उपयोगी पडतात. ज्याप्रमाणे आपण टायप करतो बोने तशा प्रकारे ते टायप करायचं आहे. इथे आपला मस्तपैकी असा खोपा तयार झाला आहे. ही आपली मस्त अशी झटपट होणारी हेअरस्टाईल तयार झाली. त्यानंतर आता मेकअप मी करते. इथे मी चेहरा स्वच्छ धुवून घेतलेला आहे, पुसून घेतला आहे. त्यानंतर मी प्रायमर म्हणून ॲलोवेरा जेल वापरते. सगळ्यात बेस्ट आहे हे. फक्त मेकअप करताना आपण आपल्या ज्या ॲक्सेसरीज असतात कानातले किंवा गळ्यातले ते काढून ठेवायचे. इथे मी व्हिडिओ करते त्यामुळे मी घातलेले आहेत. गळ्यापासून पूर्ण चेहऱ्याला, कानाला सगळीकडे प्रायमर लावून घ्यायचं. त्यानंतर हे सनस्क्रीन आहे लॅक्मेचं जे मी वापरते. जर तुम्ही दिवसा कुठेही बाहेर जात असाल तर सनस्क्रीन हे वापरणं गरजेचं आहे. ही स्टेप स्किप करायची नाही अजिबात. सनस्क्रीन अगदी आपला जो भाग एक्सपोज होतो उन्हामध्ये तिथे सगळीकडे लावून घ्यायचं आहे अगदी व्यवस्थित. सनस्क्रीन लावल्यानंतर एक पाच ते दहा मिनटं आपल्याला थांबावं लागतं, पण जर गडबड असेल तर अगदी दोन ते तीन मिनटं तुम्ही थांबू शकता. इथे मी एक पाच मिनटाचा वेट करते सनस्क्रीन पूर्ण थोडंसं मुरेपर्यंत, नाहीतर मग ते व्हाईटिश असं दिसतं. इथे सनस्क्रीन अगदी व्यवस्थित लावून झाले, पाच मिनटं झाले. त्यानंतर मी ही लॅक्मेची सी सी क्रीम वापरते. अगदी थोडीशी घेतली तरी ती पूर्ण कव्हरेज देते आपल्या स्किनला. आपल्या चेहऱ्यावरती, गळ्यावरती अगदी व्यवस्थित पसरली जाते. अशा प्रकारे डॉट डॉटमध्ये मी पूर्ण चेहऱ्याला, गळ्याला लावून घेते आणि ते व्यवस्थित टॅप करून घेते. तुम्ही ब्युटी ब्लेंडर किंवा ब्रशचा वापर करू शकता, पण इथे आपल्याला गडबडीत तयार व्हायचं असेल त्याच्यामुळे आपले फिंगरटिप्स वापरून आपण अगदी छान व्यवस्थित ब्लेंड करू शकतो. हे सहजरित्या पसरतं, त्याच्यामुळे जास्त वेळ लागत नाही. जेव्हा तुम्हाला गडबडीला तयार व्हायचं असेल तर तेव्हा तुम्ही लॅक्मे सी सी क्रीमचा वापर करू शकता. सगळ्यात बेस्ट कव्हरेज देतं हे.
फाउंडेशन वगैरे वापरताना आपल्याला वेळ लागतो, त्यामुळे सी सी क्रीम वापरणं खूप फायद्याचं ठरतं. त्यानंतर मी हे कन्सिलर वापरते. जिथे काळपट आपला भाग दिसतो तिथे अगदी मी थोड्या प्रमाणात हे कन्सिलर वापरते. कन्सिलर ही स्टेप कधीही स्किप करायची नाही, कारण हा फक्त एक लाईफ चेंजिंग ठरतो आपल्या मेकअपमध्ये. कारण यामुळे मिळणारं कव्हरेज किंवा ह्यामुळे यामुळे मिळणारा मेकअप लुक आपल्याला खूप बेस्ट असा फील देऊन जातो. अशा प्रकारे कन्सिलर लावून घेऊन मी फिंगर टिप्सच्या मदतीने ब्लेंड करून घेते. अगदी सहजरित्या पसरतं हे आणि चांगलं कव्हरेज देतं. हे मेबेलिनचं कन्सिलर वापरले मी. कन्सिलर घेताना फाउंडेशनच्या जरा जास्त ब्राईट असलेलं शेडमध्ये घ्यावं. अशा प्रकारे मी चेहऱ्याला कन्सिलर व्यवस्थित जिथे जिथे माझा टी झोन आहे किंवा जिथे जिथे थोडे स्पॉट आहेत किंवा ब्लॅकिश दिसेल जिथे जिथे तिथे मी कन्सिलर लावून ते व्यवस्थितरित्या ब्लेंड करून घेतले अगदी व्यवस्थित. त्यानंतर इथे आता मी हे कॉन्टोर पॅलेट आहे माझं, हायलायटिंग मी जास्त करत नाही कॉन्टोर वगैरे, पण माझा जो टी झोन आहे कपाळ, नाक आणि हनुवटीवरचं, तिथं मी थोडंसं हायलायटिंगचं जे पावडर आहे हायलायटरचं ते व्यवस्थित अशा प्रकारे ब्लेंड करून घेते, अप्लाय करून घेते. त्यानंतर हे लूज पावडर आहे मेबेलिन फिटमीची, तीसुद्धा जिथे तुम्ही कन्सिलर लावता तिथे लावणं गरजेचंच आहे. जर कन्सिलर लावून तुम्ही तसंच सोडला तर तो केकी दिसतो अगदी.
आणि मेकअप केल्यानंतर अगदी तो व्यवस्थित दिसला पाहिजे, यासाठी तो सोबरच असायला हवा. मी कधी कधी अशा ब्लॅक पेन्सिल, काजळ पेन्सिलचा अशा प्रकारे मस्करा म्हणून देखील वापर करते गडबडीच्या वेळी. इथे मी जास्त डार्क करून घेते वॉटरलाईन खालची, त्याच्यामुळे जर डोळे व्यवस्थित दिसेल, कारण आपण आयलायनर लावत नाही आहोत. त्यानंतर सगळ्यात बेस्ट पार्ट ही एक टिकली लावणं, कारण ह्यामुळे पूर्ण चेहरा उठावदार दिसतो आणि पूर्ण लुक बदलून जातो. मला गोल टिकली फार आवडतात, त्यामुळे इथे मी आज माझा लुक क्रिएट केलेला आहे.
तर हा माझा मेकअप लुक तयार झालेला आहे.
आता.
तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. काही सजेशन्स असतील तर त्यासुद्धा कळवा. आणि हो, घंटीचं बटन प्रेस करायला विसरू नका, त्यामुळे मी अपलोड केलेले नवीन नवीन व्हिडिओज तुम्हाला दिसू लागतील. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच संपतो. धन्यवाद.